सांगलीत लग्नाचे आमिष दाखवून महिलेचे शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. त्या महिलेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी विशाल बसाप्पा आठवले, राहणार दत्त मंदिर समोर दत्त कॉलनी, सुभाषनगर, मिरज याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला ही सांगली शहरातील उपनगरात आपल्या वडिलांच्या घरी राहण्यास आहे. पीडित महिलेशी जानेवारी 2025 पासून ते 20 जानेवारी 2026 रोजीपर्यंत संशयित आरोपी विशाल आठवले यांनी मैत्री करून लवकरच माझ्या पत्नीपासून घटस्फोट घेऊन तुझ्याशी लग्न करतो असे आमिष दाखवून पीडित महिलेसोबत त्याचे वडिलांच्या घरी तसेच म्हैसाळ येथील ओम रेसिडेन्सी लॉज, विश्रामबागमधील पै प्रकाश लॉज, कोल्हापूर रोड, सांगली येथील साई डिलक्स तसेच सहारा चौक, संजयनगर येथील भाड्याच्या घरात वारंवार शारीरिक संबंध ठेवले आहेत. पीडितेने त्याला लग्नाबद्दल विचारले असता त्याने लग्नास टाळाटाळ करून तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्याच्याकडे असलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन शिवीगाळ करत पीडित महिलेची फसवणूक केली आहे, असे पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार संशयित आरोपी विशाल आठवले याच्यावर भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 69, 115(2), 351(2), 352 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.